श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणातील शेवटचा म्हणजेच पाचवा श्रावणी सोमवार. तर या दिवशी आलेली आहे अमावस्या. मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की या दिवशी अमावस्या आहे तर मग उपवास करावा का, शेवटचा श्रावणी सोमवार करावा का, तसेच शिवपूजन कसं करावं. तसेच पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ सातू सांगितलेली आहे, त्यामुळे अनेक जणांना असा प्रश्न पडलेला आहे की सातू म्हणजे नेमकं काय. सातू हे धान्य अनेक जणांना माहीत नाही आणि आपल्याला बरेच कमेंटसुद्धा आल्या होते की सातू म्हणजे नेमकं काय असतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सातूबद्दल तसेच शिवपूजन कसे करावे, शिवामूठ कशी व्हावी याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि जरी तुम्हाला सातू हे धान्य मिळाले नाही तर तुम्ही शिवामूठ म्हणून काय वाहू शकता, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे श्रावण महिन्यातील पाचवा म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार. या पवित्र महिन्यात अनेक प्रकारचे व्रतवैकल्य, सण समारंभ असतात, त्यामुळे हा महिना कसा जातो ते कळतही नाही. आणि बघता बघता श्रावणातला शेवटचा सोमवार सुद्धा आलेला आहे. या आणि याच दिवशी श्रावण अमावस्या देखील असणार आहे. यालाच आपण दर्श पिठोरी अमावस्या किंवा सोमवारी ही अमावस्या आली आहे म्हणून आपण याला सोमवती अमावस्या म्हणून देखील ओळखतो. सोमवती अमावस्येला भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते, तर त्यामुळे या दिवसाचे विशेष महत्त्व अजूनच वाढलेलं आहे. तर ही अमावस्या सोमवारी सकाळी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार आहे, ते मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ही अमावस्या सोमवारी दिवसभर असणार आहे, त्यामुळे आपल्याला पाचवा श्रावणी सोमवार सुद्धा उपवास धरायचा आहे, शिवपूजन करायचे आहे, कारण उदयतिथीनुसार श्रावण अमावस्या ही दोन तारखेलाच असणार आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी आणि श्रावण महिन्यातील हाच शेवटचा दिवस असणार आहे, त्यामुळे या दिवशी शिवामूठ व्हायचे आहे, शिवपूजन करायचं आहे, उपवास करायचा आहे. तर मागील सोमवारप्रमाणेच आपल्याला या दिवशी सुद्धा सकाळी लवकर उठायचं आहे, जी काही साफसफाईची कामं असतील ती करून घ्यायची आहेत. त्यानंतर स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आपल्याला पांढरे वस्त्र घालायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही रोजची देवघरातील पूजा देवपूजा करून घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्ही शिवपूजन मंदिरामध्ये जाऊनही करू शकता, नाहीतर मग तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्याची आपण विधिवत पूजा करू शकता. त्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी चौरंग मांडून त्यावरती पांढरे शुभ्र वस्त्र टाकायचे आहे. तुम्ही जर पूजा देवघरामध्ये करणार असाल तरीही चालू शकतं, पण वेगळी पूजा मांडणार असाल तर मग अशा पद्धतीने करू शकता.
तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर गणेश पूजन करायचं आहे. कोणतीही पूजा करताना आधी सर्वात आधी विघ्नहर्त्या बाप्पाची पूजा केली जाते आणि मग त्यानंतर तुम्ही शिवलिंगावरती जलाभिषेक किंवा मग कच्च्या दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकता. शिवपूजनामध्ये गंगाजलाला सुद्धा खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही गंगाजलाने सुद्धा अभिषेक करू शकता. ही पूजा आपल्याला शांत बसून अजिबात करायची नाही. संपूर्ण पूजा होईपर्यंत नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. तर या महामृत्युंजय मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. तर त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी रुद्राभिषेक करू शकता. तुम्हाला कोणतीही महादेवाची सेवा करायची असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता, अध्याय वाचू शकता. कारण श्रावण महिना हा भगवान शिवाच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यातल्या त्यात या महिन्यातील सोमवार हा शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यावर्षी विशेष योगायोग म्हणजे श्रावणाची सुरुवात ही श्रावणी सोमवारपासूनच झालेली आहे आणि श्रावणाचा शेवटसुद्धा श्रावणी सोमवारी झालेला आहे. आणि विशेष योगायोग म्हणजेच शेवटचा श्रावण सोमवारसुद्धा सोमवती अमावस्या दिवशीच म्हणजेच या दिवशी अमावस्या असणार आहे आणि सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व असतं. या दिवशी आपण शिवाची पूजा करतो, विशेष आराधना करतो. त्यामुळे तुम्हाला जे जे शक्य होईल ते ते या दिवशी भगवान शिवाच्या विशेष सेवा नक्की करा. तर या महिन्यातील हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे, त्यामुळे या दिवशी त्यांना भगवान शिवांना प्रिय असणाऱ्या सर्व गोष्टी आपण अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच पांढरे वस्त्र, बेलाची पाने, पांढरी फुले, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल या सर्व गोष्टी महादेवांना प्रिय आहेत. तर आपल्याकडे ज्या उपलब्ध असतील, जे साहित्य उपलब्ध असेल आपण ते या दिवशी भगवान शिवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर या दिवशी मनोभावे आपण पूजा करायची आहे. शिवपूजन करून झाल्यावरती मग आपण शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे, कारण श्रावणी सोमवारचे व्रत हे अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच अनेक कुटुंबामध्ये उपवाससुद्धा केला जातो. प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांना एक मूठ धान्य अर्पण केलं जातं, यालाच आपण शिवामूठ असे म्हणतो. प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवाला प्रिय असणारं धान्य अर्पण केलं जातं.
शिवामूठ तुम्ही शक्य झालं तर मंदिरामध्ये वाहू शकता किंवा मग तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही घरीसुद्धा शिवामूठ वाहू शकता. मुली किंवा विवाहित स्त्रियासुद्धा शिवामूठ वाहू शकतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती आपण शिवामूठ वाहिली असेल आणि पाचव्या सोमवारी शिवामूठ म्हणून सातू वाहण्यास सांगितलेले आहे. पण अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की सातू म्हणजे नेमकं काय, सातू हे कोणते धान्य आहे? आपल्याला बऱ्याच कमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी विचारलेलं आहे की सातू म्हणजे काय. तर सातू हा एक धान्याचाच प्रकार आहे जो जरासा गव्हासारखा दिसतो आणि थोडंसं पांढऱ्या रंगाचं असतं. तर हे सातू धान्य आपल्याला महाराष्ट्रामध्ये शक्यतो मिळणार नाही, कारण हे धान्य महाराष्ट्रामध्ये पिकवले जात नाही. तर ते उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, मध्य प्रदेश या भागामध्ये याचं पीक घेतलं जातं. त्यामुळे शक्यतो महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे धान्य मिळू शकणार नाही. परंतु जुन्या काळामध्ये यज्ञसामग्रीमध्ये या सातूचा उपयोग केला जात होता. त्यामुळे यज्ञसामग्रीचं जे साहित्य असतं, होम हवनचं जे साहित्य असतं, म्हणजेच पूजा सामग्रीचं जे दुकान असतं, तर तिथं त्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या वेळेस हे धान्य मिळू शकेल. यज्ञसामग्रीच्या दुकानामध्ये जर तुम्हाला हे सातू धान्य मिळालं तर तुम्ही ते नक्कीच शिवामूठ म्हणून वाहू शकता. आणि जरी ते धान्य तुम्हाला मिळालेच नाही तरी गव्हामध्ये मिळणारे सातू असतात. गव्हामध्ये सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळेस गहू निवडत असताना पाहिलं असेल तर गव्हामध्ये सुद्धा तुम्हाला सातू हे धान्य मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही शिवामूठ म्हणून वाहू शकता. तर आपल्या घरामध्ये जे गहू असतात त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एखादा एखादा सातू हा आधीमध्ये गव्हामध्ये मिळू शकतो. तर ते तुम्ही मूठभर गोळा करून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकता, कारण तेही सातूप्रमाणेच दिसतात. तर विशेष करून रेशनचे जे गहू असतात ना त्यामध्ये तुम्हाला हे जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतील. तर त्यामधील मूठभर गोळा करून तुम्ही ते शिवामूठ म्हणून वाहू शकता. तर अशाच प्रकारचं सातू हे धान्य असतं आणि ते थोडं पांढऱ्या रंगाचं असतं, पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळत नसल्यामुळे आपण हे सुद्धा शिवामूठ म्हणून वाहू शकतो. तर अशा पद्धतीने मूठ भरून आपल्याला सातू घ्यायचे आहेत आणि शिवामूठ शिवलिंगावरती उभी धरून व्हायची आहे. तर शिवपिंडीवरती धान्य अर्पण करताना उभी मूठ धरून व्हायचं असतं आणि डाव्या हाताने वरून आपल्याला थोडंसं पाण्याची धार सोडत शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ वाहताना मंत्र देखील म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि मग शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी शिवामूठ किंवा पूजा करू नये, मात्र त्यांनी उपवास जरूर करावा. शिवामूठ अर्पण केल्यावरती मनोभावे नमस्कार करायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, महादेवाची शंकराची आरती करायची आहे आणि शिवामूठ वाहिल्यावरती तुम्ही शिवामुठीची कथासुद्धा वाचू शकता.
मंदिरामध्ये वाचू शकला तर तिथेही नक्की वाचा किंवा मग त्या ठिकाणी गर्दी असेल तर तुम्ही घरी येऊन सुद्धा एका जागी शांत चित्ताने बसून तुम्ही घरीसुद्धा ही शिवामुठीची कथा वाचू शकता. तर या दिवशी अनेक कुटुंबामध्ये उपवास केला जातो. तर दिवसभर तुम्हाला फळे, दूध घ्यायचे आहे. काही जण या उपवासाला तिखट मीठ खात नाही, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार या दिवशी उपवास करू शकता. तर या दिवशी श्रावण अमावस्या आहे, विशेष म्हणजे सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे उपवास कसा करावा, कधी सोडावा याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला तो व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपूजन कसे करावे, शिवामूठ कशी व्हावी, सातू हे धान्य कसं असतं याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.